Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ वीज दरवाढी संदर्भात उद्योग, व्यापार, नवीकरणीय ऊर्जा आणि ग्राहक संघटनांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. वीज दरवाढीमुळे उद्योगांचे स्थलांतर, बेरोजगारी आणि आर्थिक अस्थिरतेची भीती. यवतमाळ, आठ जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्यातील उद्योग, व्यापार, नवीकरणीय ऊर्जा आणि विविध ग्राहक संघटनांनी एकत्रितपणे यवतमाळच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे एक संयुक्त निवेदन सादर केले आहे. महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या सुधारित आदेशात प्रस्तावित असलेल्या पुढील पाच वर्षासाठीच्या वीज दरांवरील तीव्र आणि अभूतपूर्व वाढीला या निवेदनाद्वारे तीव्र विरोध दर्शविण्यात आलाय. निवेदनानुसार एम ई आर सीने अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेला मूळ आदेश सर्व ग्राहक श्रेणींसाठी संतुलित आणि स्वागतार्ह होता. मात्र महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेडने दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेमुळे केस क्रमांक पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस एम ई आर सीने अचानक हा आदेश स्थगित केला. या पुनर्विचार याचिकेत M S E D C एलने ताळेबंदातील आर्थिक आकडेवारी सुधारण्याची परवानगी मागितली होती, ज्यामुळे सर्व ग्राहक श्रेणीतील दरांमध्ये मोठे बदल झाले. या सुधारित दरांचा ग्राहकांवर थेट परिणाम होणार असूनही अंतिम आदेश जारी करण्यापूर्वी सार्वजनिक माहिती देणे आणि तीस दिवसांच्या आत आक्षेप टिप्पण्या मागविणे, जे वीज कार्य कायद्याअंतर्गत कलम चौसष्ट एक ते चौसष्ट तीन अनिवार्य आहे, हे महत्त्वाचे पाऊल वगळण्यात आले, असे निवेदनात नमूद करण्यात आले. या प्रक्रियेचे उल्लंघन करून पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सुधारित आदेश जारी करण्यात आला, ज्यामुळे प्रत्येक श्रेणीतील ग्राहकांना मोठा धक्का बसलाय. प्रमुख आक्षेपांचे मुद्दे. अभूतपूर्व दरवाढ. महाराष्ट्रातील वीज दर सध्याच भारतातील सर्वाधिक दरांपैकी एक आहेत. सरकारच्या सर्व कपातीच्या दाव्यानंतरही नवीन आदेशामुळे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अ, मी रु नमस्कार, मी ऋषिकेश पचगाडे, टीम एरियातर्फे, All India Renewable Energy Association Yavatmal डिस्ट्रिक्टतर्फे. अ, सरकारने जी महत्त्वाकांक्षी पी एम सूर्यघर योजना राबवली आहे राज्य सरकारच्या माध्यमातून, यामध्ये बऱ्याचशा लोकांनी सोलर लावलेले आहेत. त्यामध्ये कोणी लोक काही लोकांनी तीन किलोवॅट, काही लोकांनी पाच किलोवॅट, काही लोकांनी दहा किलोवॅट, त्याच्यावर सुद्धा काही लोक आहेत. तर आता एम ई आर सी जी आहे, अ, महाराष्ट्र विद्युत नियामक मंडळ, यांनी पंचवीस जून रोजी एक जी आर आणला आणि त्यामध्ये असं ठरवलेलं आहे की एम एस सी बीचे जे टॅरिफ रेट आहे हा पूर्णपणे चेंज केलेला आहे. या टॅरिफमध्ये जवळजवळ पंचवीस ते चाळीस टक्क्यामध्ये विजेचा रेट वाढलेला आहे. त्याच्यामुळे काय झालं की दहा किलोवॅटच्या वरचे जे काही कस्टमर आहे यांचा विजेचा जो बिल आहे हा पूर्णपणे वाढलेला आहे पंचवीस ते तीस टक्क्यांनी. त्यामुळे या वाढत्या वीज बिलामुळे त्यांचे जे उद्योगधंदे आहे, छोटे याच्यामध्ये लघु उद्योगधंदे आहे, काही सूक्ष्म उद्योगधंदे आहे, याचा त्याच्यावरती खूप मोठा पर्या परिणाम पडेल आणि यामुळे बऱ्याच ठिकाणी बेरोजगारीची समस्यासुद्धा निर्माण होईल. आता याच्यामध्ये काय झालं की जे सूक्ष्म आणि लघु उद्योग आहे यांनी सोलर लावण्याकरिता लोन घेतला आहे आणि काही लोकांनी सोलरसुद्धा लावलेले आहे. या सोलरमध्ये काय होईल, आतापर्यंत सकाळी नऊ वाजतापासून तर चोवीस तासाचा आपल्याला सेट ऑफ घेत होतं घेता येत होता, परंतु आता या नवीन जी आरमध्ये असं झालेले आहे की सकाळी नऊपासून तर संध्याकाळी पाचपर्यंतच तुम्हाला याचा सेट ऑफ घेता येतो आणि सायंकाळी पाचपासून तर सकाळी नऊ वाजेपर्यंतच यांना वाढत्या दरानुसार बिल भरावं लागणार आहे. याचा अर्थ असा की यांना लोनचे ई एम आयसुद्धा भरायचे आहे आणि बिलसुद्धा भरावं लागणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा इंडस्ट्री याच्यामध्ये बंद पडतील आणि ह्या इंडस्ट्री जर बंद पडल्या तर याच्यावरती चालणारे जे काही कुटुंब आहे हे सगळे रस्त्यावर येतील. त्यानंतर आमच्यासारखे जे सोलर वेंडर आहे, आम्ही जो हा बिझनेस करून आलो, आम्ही आज ज्या ऑर्डर घेतलेला आहे, लोक या जी आरमुळे नाराज झालेले आहेत, अतिशय तीव्र नाराज झालेले आहे लोक. आणि आम्ही जे आतापर्यंत ऑर्डर घेतलेला आहे तर लोक हे लावण्यासाठी इच्छुक नाहीत. लोक आम्हाला म्हणत आहे की ह्या ऑर्डर आमच्या कॅन्सल करा, आम्ही तर कंपनीला ऑर्डर देऊन बसलो आहे, आमचा पैसा गेला आहे. उद्या आम्ही लोकसुद्धा रोडवर येणार आहे आणि आमच्या माध्यमातून प्रत्येक वेंडरकडे दहा ते पंधरा लोक टीम आहे, दहा दहा पंधरा पंधरा लोकांची टीम आहे. जर आम्ही रस्त्यावर जर आलो तर हे लोकसुद्धा रस्त्यावर येईल आणि सग सगळ्यांवरती उपासमारीची पाळी येईल. त्यामुळे हा जो निर्णय आहे हा लवकरात लवकर कॅन्सल करावा अशी आमची मागणी आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.